समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
दलित समाजातील महिला पोलीस अधिकाऱ्यास अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्या मनाला लज्जास्पद असे वर्तन करणाऱ्या विशाल प्रकाश कुंभार याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्याबाबत आंबेडकरी चळवळीतील विविध संघटनांच्या वतीने विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की विटा पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या पी एस I Jayashree Kamble या पेट्रोलिंग करता विटा येथील कुंभारवाडा परिसरात गेले असता या ठिकाणी वास्तवास असणारे व व्यवसायाने वकील असणारे विशाल कुंभार यांनी दलित समाजातील असणाऱ्या पी एस I Jayashree Kamble यांना नाव विचारून यांचे नाव कांबळे असल्याचे समजताच त्यांनी ही उच्च प्रतिष्ठित लोकांची सोसायटी आहे, या ठिकाणी तुमच्यासारख्या खालच्या जातीच्या लोकांनी यायची गरज नाही असे सुनावले. यावेळी कांबळे यांच्यासोबत असणारे कर्मचारी व सोसायटीतील इतर रहिवासी यांच्यासमोर संबंधित दलित महिला पोलीस अधिकारी यांना अपमानास्पद वागणूक देऊन त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचे समजते. त्याचबरोबर संबंधित विशाल कुंभार याने जयश्री कांबळे यांच्याविषयी त्याच्या फेसबुक पेजवर कांबळे यांची बदनामी केल्याचे दिसून येत आहे. घडलेला प्रकार हा निंदनीय असून याचा आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतील संघटना व समाज बांधव जाहीर निषेध करीत आहे. विशाल कुंभार याच्यावरती तात्काळ अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा सर्व आंबेडकर चळवळीतील संघटना व समाज बांधव यांच्या वतीने शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी अशा आशयाचे निवेदन मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना देण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale गट युवक आघाडीचे पलूस तालुका अध्यक्ष अविनाश काळीबाग, सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे, विरू फाळके, डीपीआय प्रदेश सरचिटणीस दादासाहेब चंदनशिवे, आरपीआय जिल्हा उपाध्यक्ष सुधीर कांबळे, युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष संपत कांबळे, दलित महासंघ जिल्हा उपाध्यक्ष अमीर भैया मुलानी, आरपीआय युवक आघाडी खानापूर तालुका अध्यक्ष संदीप लोंढे, आरपीआय आंबेडकर गट खानापूर तालुका अध्यक्ष स्नेहल कुमार कांबळे यांच्यासह आंबेडकर चळवळीतील विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज विटा उपविभागीय कार्यालय माननीय डी वाय एस पी साहेब यांना आज आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आज निवेदन दिले की आज आमच्या भगिनी कांबळे मॅडम आज या पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असून पी आय पदाच्या कार्यरत असून त्यांच्यावरती आज अन्याय झालेला आहे. आज कोणतरी वकील विटा येथे कोर्टामध्ये काम करतायत, कोणतरी वकील कुंभार या नावाने, आणि त्यांनी मॅडम काल म्हणजे शनिवार दिनांक पेट्रोलिंगला जात असताना पेट्रोलिंगच्या वेळी मॅडमना त्यांच्या आवारात गेले असता तुम्ही खालच्या जातीचे आहेत, तुम्ही आमच्या उच्च उच्च सोसायटीमध्ये तुम्ही येऊ शकत नाहीत अशा पद्धतीचा त्यांच्यावर दावा करून त्यांना अक्षरशः तिथं ड्युटीवर असताना सगळं हाकलून दिले. हा जातीयवाद अजूनपर्यंत माणसांच्या असो वा अधिकाऱ्यांच्या मनात असो वा असणाऱ्या ह्या वकिलांच्या अंगातून आजपर्यंत गेलेला नाही. आज भारत देशात आपण पंच्याहत्तरावं रौप्य महोत्सव म्हणून साजरं करतोय. आज मोदी सगळ्या देश सगळ्यांना सांगत सुटतायत की आज भारत देश स्वतंत्र झालाय आणि आम्ही पंच्याहत्तरावं रौप्य सगळे जाती जात समाज आम्ही काही बांधत नाही, पण अशा लोकांची आज सकट भारत देशात हे लोक जातीव्यवस्था करतायत आणि सरळ सरळ आमच्या बौद्ध समाजाच्या तरुणीचं नाव विचारतायत, तुमचं नाव काय आणि तुम्ही इथं कशासाठी आलाय, आणि आरे कार्य शब्दात विचारून एक महिला अधिकारीला तुम्ही इथून जायचं, तुम्हाला इथं यायचा अधिकार नाही अशा प्रकारचा तो कुंभार वकील बोलून आज आमच्या महिलेला अपमानास्पद वागणूक दिली आहे. या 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 कृत्याला हे कृत्य समजताच आम्ही आम्ही आंबेडकर चळवळीतले सर्व समाज बांधव आज आम्ही डी वाय एस पींना निवेदन दिले आणि निवेदनात असं सांगितलंय की या कुंभार वकिलावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला नाही तर येणाऱ्या शुक्रवारी विटा येथे चक्काजाम आंदोलनाचा आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने इशारा दिलाय. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.
आज विटा या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांच्या वतीनं विटा डी वाय एस पी यांना एक निवेदन देण्यात आलं. गेल्या दोन तारखेला शनिवारी रात्री ह्याच पोलीस स्टेशनचे काही अधिकारी पेट्रोलिंग करत असताना एका आरोपीच्या शोधामध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर विट्यातील कुंभारवाडा या ठिकाणी जो प्रकार घडला, आपण सगळ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितला असेल की विटा पोलीस स्टेशनची एक कर्मचारी महिला, जी दलित महिला ह्या ठिकाणी पी एस आय म्हणून काम करते, ती महिला पेट्रोलिंग करत असताना तिथल्या राहणाऱ्या एका वकिलानं त्या ठिकाणी काही संबंध नसताना त्यांचं त्यांचं पोलीस काम करत असताना की बाबांनो आमची झोपमोड होते, आम्हाला त्रास होतोय, ह्या सगळ्या गोष्टीचा वाव आणून त्या एका दलित महिलेला, एका कर्मचारी अधिकाऱ्याला असं सांगितलं की तुझं नाव काय? मग त्या ठिकाणी त्या मॅडमनी सांगितलं की माझं नाव इथं नेमप्लेट लावलेले आहे, जयश्री कांबळे माझं नाव आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं इथं उच्च सोसायटीचे लोक राहत आहेत, उच्च लोक राहत आहेत, या ठिकाणी तुमच्यासारख्या खालच्या लोकांनी येणं टाळा, तिथं येऊ नका, तुम्हाला बंधनकारक आहे. अशा पद्धतीने सांगितल्यानंतर त्या मॅडमची आणि त्यांची जरा बाचाबाची झाली. त्या ठिकाणी मॅडम एकट्या लेडीज असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना जास्त बोलता आलं नाही. अशानंतर त्यांनी पोलीस स्टेशनचे बाकीचे कर्मचारी आपल्या मदतीला बोलवल्यानंतर त्या वकिलांनी आपल्या सोशल मीडिया मा माध्यमातून जे प्रकार समोर आणले ते आम्ही काल जे प्रकार बघितले, त्यांनी फेसबुकला जे सोडले सगळ्या गोष्टी, त्या एका दलित मॅडमची जे बदनामी करायचं जे षडयंत्र ह्यांनी जे चालू केलं आणि त्यांच्यावरती कारवाई करा, निलंबन करा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या. ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघितल्यानंतर सर्व आंबेडकरी चळवळीतले नेते एकत्र झालो आणि आम्ही ह्या सर्व घटनेची पूर्णपणे माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर ही कर्मचारी आपल्या पद्धतीनं नेहमीप्रमाणे काम करत असताना विनाकारण, काही कारण नसताना ज्या कामासाठी हे पोलीस त्या ठिकाणी गेले त्याच कामाचा जो आरोपी आहे तिथं तोच त्यांच्या घरामध्ये, ते जुनं घर आहे वकिलांचं, त्या घरामध्ये तो राहतोय. मग खरं तर तुम्ही गुन्हेगार आहे ना, वकिलांना मला विचारायचं आहे, ज्या तुम्ही कायद्याचा अभ्यास करताय, जिथं वकिलकी करताय, तुम्ही गुन्हेगाराला आश्रय जर देत असाल तर खरे गुन्हेगार तुम्ही आहे. आमचा या सगळ्या गोष्टीचा आम्ही या निषेध करतोय आणि आता डीवायएसपींना पण आम्ही सांगितलेलं आहे, ह्या सगळ्या घटनेमध्ये ज्या दलित ज्या अधिकारी आहेत आमच्या जयश्री कांबळे मॅडम, त्यांना जे अपमानास्पद वागणूक दिली, त्यांना जातीवरून हेटाळणी करण्यात आली, ह्या सगळ्या गोष्टीचा एक निषेध म्हणून आम्ही डीवायएसपींना निवेदन प्रत्येक संघटनांनी दिलेलं आहे आणि त्यांना दोन दिवसाची मुदत दिलेली आहे. त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून जी फेसबुकच्या माध्यमातून जी बदनामी केली गेली त्याबद्दल सुद्धा कारवाई झाली पाहिजे. अन्यथा आम्ही शुक्रवारला शुक्रवारी सकाळी अकरा वाजता विटा छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करणार आहे. आणि मी सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व समाज बांधवांना आवाहन करतो, आपल्या दलित समाजातील एका महिला अधिकाऱ्यावर एवढा मोठा अन्याय होत असेल तर आपण सर्वजण एकत्र येऊन उठाव केला पाहिजे, एवढं बोलतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
आम्ही खानापूर तालुका व पलूस कडेगावमधील आमचे आर पी आयचे पदाधिकारी सर्वांनी मिळून आम्ही आज डी वाय एस पींना निवेदन दिले की परवा दिवशी जो घडलेला प्रकार आहे कुंभारवाड्यामध्ये, आपले पोलीस कर्मचारी गेले असता पोलीस कर्मचाऱ्यांना अर्वाच्या भाषेत तो शिवीगाळी करतोय, त्याचा काही संबंध नसताना ते तपास तपास अधिकारी म्हणून तिथं बाबांनो त्या स्पॉटवरती तडीपारी गुंड तो तिथं राहतो, त्याच्या त्या घरामध्ये राहत असताना तिथं कर्मचारी गेले असता त्यानं झोपलेला असताना तिथं आला आणि कर्मचाऱ्यांना तो अर्वाच्या भाषेत बोलायला लागला. त्या आमच्या ज्या पी एस आय होत्या जयश्री कांबळे मॅडम, त्यांना तो अर्वाच्य भाषेत बोलायला लागल्या. त्यानंतर आपले कर्मचारी गेले आणि त्याला पोलीस स्टेशनला आणला आणि तो आता म्हणतोय की दमदाटी केल्याने नाण्याची एक बाजू दाखवली त्याने. म्हणजे तो आता तो व्हायरल करतोय आमच्या महिलेवरती, आमच्या महिला कर्मचाऱ्यावरती कशा पद्धतीने मा त्याच्यावर अन्याय केला असं दाखवतोय. पण आमच्याकडे पण ते व्हिडिओ आहेत की त्यानं आता कशा पद्धतीने तो व्हिडिओ व्हायरल करत, त्याच पद्धतीने आमच्याकडे जे व्हिडिओ आहे ती त्याच्या जे जो खोटा कारनामा आहे तो आम्ही उघडकीस आणणार आहे आणि खरं खोटं रूप त्याचं आम्ही प्र आम्ही त्या समाज बांधवांपुढं आणणार आहे. कारण काय होतंय, त्यानं एकच बाजू दाखवली. आता प्रशासनानं काय झालं, प्रशासनानं त्यांची कारवाई केली, त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत ती. पण आमचा आमची मागणी आहे की सर्व संघटनांची की अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या चार दिवसात जर नाही गुन्हा दाखल झाला तर येणाऱ्या शुक्रवारी आम्ही सर्व संघटना मिळून, सर्व पक्ष समाज बांधव मिळून आम्ही आमच्या महिला कर्मचाऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ह्यासाठी आम्ही सर्व संघटना येणाऱ्या शुक्रवारी चक्काजाम आंदोलन विटा येथे करणार आहे. तरी माझं तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एकच आव्हान आहे की सर्व आपल्या समाज बांधवांनी आपल्या महिला भगिनी कर्मचाऱ्यांसाठी आपण सर्वांनी एकत्र यावं ही विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.